मालकीचं आहे का?
क्या क्या बोल रहे हो?
का म्हणजे मालकीचं तुमच्या?
तिला सर्व समजते मराठीमध्ये, तरी पण कॅ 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 बहिरी आहे का तुम्ही? कॅ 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 करते.
क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय,
नहीं समझ रहे हैं मुझे, क्या बोल रहे
हिंदीमध्ये बोला. बघा,
मग मराठी समजून घ्यायचं.
हो आप? आप मुझे नहीं मुझे नहीं समझ रहे आप क्या बोल रहे हो
मराठी
तिला मराठी नाही शिकवायची. आता बघा भाऊ, पुन्हा एकदा मराठी भाषेचा अपमान. मुंबईमध्ये राहून मराठी भाषेला नकार, मराठी बोलायला नकार. एअरटेलच्या ऑफिसमध्ये एक मराठी माणूस मराठी बोलतोय आणि समोरचा स्टाफ त्याला ॲटिट्यूड दाखवतोय की मेरे को नहीं आती मराठी. वर तोंड करून बोलते वरून ती मेरे को नहीं आती मराठी और मैं मराठी में क्यों बात करू. हा विषय खूप गरम आहे. आज गरम विषयावर आपण भन्नाट रिएक्शन देणार आहोत, तर चला पाहूया.
करते हो आप लोग? वीडियो रिकॉर्डिंग मत करो, वीडियो रिकॉर्डिंग मत करो, यहाँ पे अलाउड नहीं है रिकॉर्डिंग करना, अलाउड नहीं.
प्रोसिजर करायचं की नाही? प्रोसिजर करायचं की नाही? आम्हाला ना अलाउड नाही म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम होतोय, आम्हाला प्रॉब्लेम होतोय, कस्टमरला डाऊट्स आहे.
आप एक लेडीज का वीडियो बना रहे हो, अलाउड नहीं है वीडियो बनाना. नहीं नहीं, हमारा हमारा इधर मत करो आप, समझ में आया ना?
हा, मराठीत बोला, मराठीत
चलो
आम्हाला तुम्हाला नको करू, मग कुठे करायचं ते पण सांगा ना. महाराष्ट्रामध्ये राहून, मुंबईमध्ये राहून मराठीमध्ये आम्ही आम्हाला तुम्हाला नाही करणार तर मग कुठे करणार? तू कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे ते आम्हाला नाही माहिती. आणि आम्हाला तुम्हाला नाही काय असतं?
चलो, वीडियो रिकॉर्डिंग मत करो सर, मैं आपको बोल रही हूँ लास्ट टाइम, वीडियो रिकॉर्डिंग मत करो, वीडियो रिकॉर्डिंग मत करो, यहाँ पे अलाउड नहीं है.
मराठीत बोला, मराठीत बोला, मराठीत बोला, मराठीत बोला, मराठीत बोला. आम्हाला प्रॉब्लेम होतोय, कस्टमरला प्रॉब्लेम होतोय.
नहीं, आप मत नहीं नहीं नहीं, कस्टमर कसा
हा,
व्हिडिओ रेकॉर्डिंग अलाउड नाही, पण जर मराठी भाषा बोलायला बोललं तर मैं क्यों बोलू मराठी में, मुझे नहीं आती मराठी. पुढे बघा,
प्रॉब्लम होता है तुम्हाला?
हळू बोला, हळू बोला, हळू बोला, हळू बोला.
खाली बोला ऐसा ऐसे करके मत बैठो आप, समझे ना? चलो बड़े आप लोग को बात करने की तमीज नहीं तो ऊपर से आप स्टाफ को बोलते हो, हम भी इंसान होते हैं सर, आप भी ऐसे उल्टा पुल्टा बोल नहीं सकते
हा, काय काय बात, काय बोला तमीज नाही. आवाज कमी करा, आवाज कमी करा.
बात करने की तमीज नाही.
आप भी आवाज कम करो, समझ में आया ना आपको?
काय आवाज आहे माझा? काय माझा आवाज आहे? कुठे झाला? इकडे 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 आणि बोला.
गेली गेली धावून पळून गेली. हिची चूक आहे म्हणून ही पळून गेली.
ना.
आता परत येईल बघा कशी.
हा
आपको बात करना है, बैठो, आपको बात बात करो आप लोग, आप बैठो बैठो उधर ही
हा, इकडे या आणि बोला. ना ना इकडे या ना तुम्ही पहिले माझ्याशी बोला ना. कस्टमर आम्हाला एवढा टाइम नाहीये. इकडे बेटो बेटो म्हणजे काय? एक
बैठो बैठो.
फोन काढलाय, मोठी शायनिंग मध्ये दाखवते,
तर मराठीत बोला तुम्ही. मराठी येत नाही?
क्यों मराठी बोलूं?
येतो
क्यों
हा,
कोणाला फोन करते
मराठी बोलूं?
मराठी येत नाही?
क्यों मराठी बोलूं मैं?
काय माहिती.
मराठी येत नाही?
तुम मुझे बताओगे मुझे क्या बोलना है?
हा, महाराष्ट्रात आहे ना?
क्यों मराठी बोलू मतलब? रहते हो महाराष्ट्र में, कमाते हो महाराष्ट्र में, खाते हो महाराष्ट्र में, हकते मुतते हो सब महाराष्ट्र में, और महाराष्ट्र की भाषा मराठी भाषा वो तुम्हें बोलनी नहीं है. ऊपर से मुंह ऊपर करके बोल रहे हो कि क्यों मैं मराठी में बात करूं.
क्यों? तुमने खरीद के रखा है, तुमने खरीद के रखा है महाराष्ट्र,
महाराष्ट्रात आहे ना? महाराष्ट्रात आहे ना? महाराष्ट्रात
बघा घ्या, बघा काय बोलते, तुम्ही महाराष्ट्र विकत घेतलाय का? म्हणजे इथं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना गर्वाने बोलू पण नाही शकत की आमची मराठी भाषा तुम्ही बोला म्हणून. आपल्याला तो अधिकार पण नाही राहिला.
राहता ना तुम्ही?
तुमने खरीद के रखा है महाराष्ट्र।
महाराष्ट्रात तुम्ही येता, मग मराठी बोलायचं नाही?
अशी बोलते बघा ती ए करून.
हा, पागल कोणाला बोलता? ओ मॅडम, पागल कोणाला बोलता?
तो तुम भी कुछ ज्यादा ही बोल रहे हो.
काय बोललो तुम्हाला?
तुम मुझे बताओगे मुझे कहाँ रहना है कहाँ नहीं.
काय बोललो तुम्हाला मी?
तुम मुझे बताओगे मुझे कहाँ रहना है कहाँ नहीं.
काय बोललो तुम्हाला मी?
और वीडियो रिकॉर्डिंग बंद करो, समझा ना?
काय बोललो तुम्हाला मी?
रिकॉर्ड करना अलाउड नहीं है. एक लड़की का वीडियो रिकॉर्ड करो, अभी पुलिस को बुलाऊंगी मैं आपको, समझ में आया ना?
काय बोललो तुम्हाला मी? हा, बोलवा बोलवा, फोन करा, फोन करा, तुम्ही फोन करा, पोलिसांना फोन करा.
हाँ हाँ करती हूँ ना, रुक जाओ, बताती हूँ आपको मैं.
हा, करा करा. काय बोललो तुम्हाला? कस्टमरला प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह नाही करणार, कोण करणार तुम्ही?
और आप जो वीडियो रिकॉर्डिंग कर रहे हो उसका क्या?
व्हिडिओ रेकॉर्डिंग मग तुम्हाला काय करतोय ना मग, पण आम्हाला सर्व्हिस नाही.
क्यों रिकॉर्डिंग कर रहे हो? और आप मुझे बोल रहे हो महाराष्ट्र में रहना है तो मराठी में बात करो. क्यों बात करूँ मैं?
हा, मराठीतच काय बोलायला लागणार तुम्हाला?
क्यों मराठी में बात करूँ?
तुम्हाला मराठीत ना बोलायचंय?
तुमने मुझे खरीद के रखा हुआ है.
मराठी तुम्हाला बोलायचंय
हाँ.
मे हिचा मेंदू काय जरा पोटात आहे काय? क्यों महाराष्ट्र में कि क्यों मराठी में बात करू, नहीं तो फिर कौन से लैंग्वेज में तू बात करेगी? पागल.
तुमने पूरा महाराष्ट्र, तुमने खरीद के रखा महाराष्ट्र.
का तुम्हाला रूल नाही माहिती? तुम्हाला मराठी आलंच पाहिजे.
कैसा रूल? क्यों क्यों भाई, क्यों मराठी?
मराठी नाही आलं पाहिजे का?
तुमको आता है क्या कोई लैंग्वेज? बढ़िया.
महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलणार आम्ही. अजून कुठलं?
क्यों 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 मराठी बोलना है?
हा, की मराठी बोलणार तुम्हाला समजेल मॅडम, तुम्हाला समजेल.
क्यों बोलना है बताओ? ठीक है ठीक है,
केरला साईडला वर रूल आहे, त्या ती लोक त्यांचीच लँग्वेज बोलतात. तुम्हाला मग त्यांची लँग्वेज नसेल तर मग ती तुमची चुकी आहे, कारण ती लोक त्यांची लँग्वेज सोडून हिंदीमध्ये नाहीच बोलत. तुम्हाला जर काही त्यांच्याकडून जाणून घ्यायचं तर तुम्हाला त्यांची लँग्वेज आलीच पाहिजे. आणि महारा महाराष्ट्रामध्ये बघा
बताओ मुझे, समझ में सब समझ रहा, बोलो.
का मराठी मराठी काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल.
ठीक है,
क्यू क्यू करते
हा,
समझेगा, समझाओ.
कधी क्यू क्यू
एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाही.
क्यों मराठी में बात करना है? इधर ही कमाओगे, इधर ही खाओगे और मराठी क्यों बोलना है? वाह,
ह्याच्या आधी पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन कस्टमर किंवा तुम्हाला पण त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
मेरे को बराबर है कैसे बोलना है, आप कैसे बात करो, आप देखो पहले.
माशी नीट बोलून जावा.
धावते म्हणजे हिचीच चुकी आहे.
हं? इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी इकडे अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला, तर मला बोललात की का मराठी मराठी बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलता तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना.
म्हणजे एवढी एवढा माज आहे तिला बघ.
आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही
अरे बाजूवाले
अरबाज सर, अरबाज सर,
बाजूला जरा. हा,
टवले निकल.
देखो एक कस्टमर के वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के.
लड़की की मदद करने आया फटाक से.
हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
मैटर क्या है मालूम
आ रहे आ रहे, बैठो
हा, बोलवा.
नहीं, कुछ नहीं.
बैठो. ये बोल रहे जो मराठी में बोलना है, रहना है महाराष्ट्र में तो मराठी बोलो.
हा, काय? मग मराठी झालं पाहिजे, आलंच पाहिजे मराठी, आलंच पाहिजे मराठी.
क्यों भाई, क्यों मराठी आना चाहिए भाई? आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है,
तुम्ही मला तुम्ही मला टच करू नका, तुम्ही
ते मनसेवाल्यांनी ह्याच्या पण बघ फोडलं पाहिजे
कहाँ पे लिखा हुआ है,
मला टच करू नका मॅडम,
पहिलं.
कहाँ लिखा है मराठी आना चाहिए तो महाराष्ट्र में रह सकते हैं?
तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा?
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं, ऐसे ही बोलूंगी.
हा, काय असं बोल?
हाँ बोलूंगी ऐसे.
तो टच भी कोण करेगा?
तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या क्या
तुमच्या मालकीचं आहे का?
काय
क्या बोल रहे हो,
का म्हणजे मालकीचं तुमच्या
तिला सर्व समजते मराठीमध्ये, तरी पण क्या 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 बहिरी आहे का तुम्ही? क्या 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 करते?
क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय,
नहीं समझ रहा है मुझे,
हिंदीमध्ये बोला.
मग मराठी
बघा,
क्या बोल रहे हो आप?
समजून घ्यायचं, मराठी
आप मुझे नहीं मुझे नहीं समझ रहा आप क्या बोल रहे हो.
तिला मराठी नाही शिकवायची, तिला मराठी समज काय मराठीमध्ये काय बोलतात ते तिला जाणून नाही घ्यायचं. मराठी शिकायची नाही, पण तिला हिंदीमध्ये बोलायचंय.
समजून घ्यायचं.
नहीं नहीं समझ रहा है मुझे, नहीं समझ रहा है.
नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे.
येस,
मराठी चालत पाहिजे, मग कोणतरी मराठी पाहिजे ना मग समजायला.
नहीं क्यों, मेरी क्यों प्रॉब्लम है? हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी
हमें हिंदुस्तान में महाराष्ट्र में
तुम्ही महाराष्ट्रामध्ये
लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
रहते हो ना आप.
क्या प्रॉब्लम क्या बताइए
बोल रहे हैं मराठी में बात करो, महाराष्ट्र में.
इकडे या सर, तुम्ही इकडे या, इकडे या पहिलं, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिलं साईडला,
आपको क्या प्रॉब्लम है बताइए.
नहीं आती मराठी,
तुम्ही इकडे या, सांगतो तुम्हाला मी.
आपका प्रॉब्लम क्या है बताइए.
याला पण मराठी नाही येत.
प्रॉब्लम क्या है आपका?
मागासून मला मी यांना म्हणतोय, मला ओरडून बोलतात, मला ओरडून सांगतात.
आप क्या बोल रहे हो नहीं समझ रहा, हम लोग को नहीं समझ में आ रहा है.
पहिला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना.
मुझे अच्छे से आता है,
भाई प्रॉब्लम क्या है आपका वो बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे, मला बिलिंग नाही करायचं, नाही बसायचं नाही मला.
आओ भाई,
त्या मॅडमला पण बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व करके देंगे. बैठो.
हा, पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर बोला मैंने, बराबर बोला मैंने.
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व करके
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
है है पद्धत है,
आपका प्रॉब्लम सॉल्व चाहिए करके देते
हा,
भी बोल रही हूँ.
हैं.
मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
क्यों मराठी इम्पोर्टेंट है?
हा, मराठी
क्यू मराठी
मैं यही बोल रही
इम्पॉर्टंट नाहीये?
इम्पॉर्टंट है?
हूँ, महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो.
तुम्हाला तरी माहित आहे का
ये
काय बोलतो?
आपको प्रॉब्लम सॉल्व
कौन सा राइट है भाई बोलने का तुम्हारा?
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
मराठी
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा
पोरीने जाऊन तिला फोडलं पाहिजे.
नहीं है,
मला.
आपको नहीं करना है,
नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ नहीं है,
हा,
छोड़ दो, टाइम रहने दो.
नहीं है मराठी इम्पोर्टेंट. सबको मराठी आना जरूरी है क्या भाई?
तुम्ही सांगा मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
हा, मराठी इम्पॉर्टंट.
प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
याला पोराला पण मराठी नाही येत आहे, काय बोलतो?
पण मला त्याच्या आधी सांगा, ती मला ओरडतायत, अंगात चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते.
बघा कशी बोलते, नाही आहे मराठी इम्पॉर्टंट.
तो वीडियो नहीं बना सकते आप लड़की का, आपको वीडियो क्यों बना रहे हो उसका?
हा हा, क्यों बना रहे मतलब उनको पहले ब- बताने की तजवीज बताओ.
त्यांच्या एअरटेलच्या ऑफिसेस महाराष्ट्रामध्ये इम्पॉर्टंट आहे,
आप बैठिए ना, आपका प्रॉब्लम है सॉल्व कर
नाही
पण
तो मराठी नहीं
त्यां- हा
महाराष्ट्रामध्ये राहून मराठी शिकायला इम्पॉर्टंट नाही वाटत त्यांना.
भाई, क्या हो गई उसमें?
अरे तो ये देखो, ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट, नेटिव लैंग्वेज.
मानते हैं, मानते हैं सर, मराठी नहीं आती है ना किसी को।
मानते नहीं तो फिर आपको आप हायर करो
हा, मराठी आलंच पाहिजे. हा, इम्पॉर्टंट आहे, पहिला
उसमें क्या हो गया? कंपनी को बोलते हैं।
और ऐसे ना और उनको समझाओ, उनको बात करने की तमीज नहीं है.
त्यांना सांगा.
मैं देख रहा हूँ कब से आके रुका हूँ मैं.
बघितलं तुम्ही, आपने भी देखा ना कैसे बात कर रहे?
उनको अपना प्रॉब्लम सॉल्व किए.
आप आपका C C T V camera footage check करो, उसका फुटेज छोड़ दो, सी सी टी वी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका.
आपने देखा क्या कैसे बात कर रहे हैं?
हाँ हाँ, मैं देख रहा हूँ, मैं देख रहा हूँ, मैं जब से आया तब से देख रहा हूँ.
क्या मैंने काय बोललो, काय बोललो अभी ये तो
आप पहले पूरी बात सुनो ना, फिर बीच में आप
पूरी बात नहीं, मैं कब से आया मालूम है क्या?
हाँ, ये तो मेरे साथ नहीं है.
आधे घंटे से बैठा हूँ मैं इधर, मेरा भी फुटेज चेक करो.
हाँ, ये तो मेरे साथ नहीं है.
आणि नंतर काय झालं? नंतर आपले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही लोक तिथं गेले आणि त्या लोकांना त्यांच्याकडून लिहून घेतलं की म्हणजे हे असं परत काही घडता नाही महाराष्ट्रामध्ये, असे कुठल्याही म्हणजे ऑफिसेसमध्ये. आणि शेवटी मग त्या पोरीला कामावरून काढून टाकलं. मग आता असं वाटतं ना, तिच्याकडून असं माफी मागायला माफी मागायचा व्हिडिओ पाहिजे होता तिचा, तर मनात शांती भेटली असती. आपलीच मराठी माणसं पण मराठीमध्ये जास्ती बोलत नाही, ती समोरून गेले की हिंदीमध्ये बोलतात, दुकानात जाऊ असो ते. मग ती लोक कशाला एवढं एफोर्ट्स घेतील मराठी भाषा शिकायला? आपणच स्वतःहून मराठी भाषेमध्ये बोललं पाहिजे. मग तो दुकानवाला असो, कोणीही असो असो पण या पोरीला ॲटिट्यूड खूप होता. तर भावांनो, तुम्हाला हा प्रकार बघून काय वाटलं? महाराष्ट्रामध्ये राहून मराठी भाषा बोलायचं नाही, मराठी भाषा बोलायला लोक का टाळतात आणि हे बरोबर आहे का? मराठी भाषेचा अपमान नाही हो असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला एक जबरदस्त लाईक ठोका, कमेंट करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हापर्यंत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बोला जय महाराष्ट्र.